माझं सौभाग्य भाग 11. अरे विकी, असं काय करतोयस? आज जागरण गोंधळ आहे ना, आणि हे असं तर घडत राहतं रे. यापुढे आपण तिची नक्की काळजी घेऊ. असं निघून जाणं चांगलं नाही दिसणार, आई म्हणाल्या. हो विकी, आई बरोबर बोलते. उद्या निघूयात ना नक्की. अहो बाबा, पण तेवढ्यात तिथे नील आणि मधुरा पण येतात. अहो असं काय करताय? बाबा आणि आई बरोबर बोलतायत. असं होत राहतं. तुम्ही ओव्हर रिॲक्ट का करताय? तसा विक्रांत तिच्याकडे एक रागीट कटाक्ष टाकतो. मला जागरण गोंधळ पाहायला खूप आवडतं हो. प्लीज उद्या जाऊयात ना. मधुरा म्हणते. करा तुम्हाला काय करायचं ते, पण तू कुठे बाहेर एकटीने जायचं नाही, समजलं? हो. तो रागाने तसाच बाहेर पडतो. संध्याकाळी जेवणाची वेळ होऊन गेली तरी विक्रांत जेवत नाही. मगाचा राग तसाच असतो ना. अहो चला ना जेवायला, खूप लेट झालाय, गोंधळ तर सुरू पण झालाय. तू जा, मला नाही जेवायचं. तुला आवडतं ना, मग जा, कर एन्जॉय. अहो चला ना, असं काय लहान मुलासारखे रुसून बसताय? तुम्हाला हे सूट नाही करत. चला की. असं काय करताय तुम्ही? ती त्याला मनवत असते. हे बघून तो अजूनच रुसण्याचं नाटक करतो. जा, तुला कुठे माझी काळजी आहे? मी तुझी साईड घेतो आणि तू आई बाबा आई बाबा करत असतेस. अहो असं काय करताय? ते बरोबरच बोलत होते ना. आपण गेलो असतो तर काका काकीला वाईट वाटलं असतं. आजच्या रात्रीचाच तर प्रश्न आहे, उद्या जाऊच की आपण. प्लीज चला ना. नको, तूच जा, तुला माझी काळजीच नाहीये, समजलंय मला. तशी ती डोळ्यात पाणी आणून म्हणते. अहो असं नका ना बोलू, मला आहे तुमची काळजी. मी पण नाही जेवली अजून. काय? हो, तुम्ही नाही जेवलात मग मी कशी जेवेन? नवऱ्याच्या आधी जेवण करू नये ना. पण आता मला भूक लागलीये, पोटातून आवाज पण यायला लागलेत. बच्चा, असं का करतेस तू? तुझी हेल्थ बिघडली तर? आधीच मगाशी चक्कर आली होती ना, आधीच सांगायचंस ना तू. तू अशी न जेवता राहत जाऊ नकोस बरं. आणि काही होत नसतं नवऱ्याच्या आधी जेवण केलं तर. बरं आता चला पटकन. तो तिचा हात धरून तिला जेवायला नेत असतो. तशी ती जागेवरून हालत नाही. डोळ्यात पाणी असतं तिच्या. हे बच्चा, काय झालं? का रडतीयस तू? मग तुम्ही असं का बोललात की मला तुमची काळजी नाही? अगं मी सहज बोलून गेलो, माझं इंटेन्शन तुला दुखावण्याचं नव्हतं. आधी मला सॉरी म्हणा, मगच मी येईन. ती त्याला बालिशपणे सांगत होती. Oh my love, I am so sorry. खरंच मी तुला खूप दुखावलं ना, सॉरी. तो कान पकडून तिला सॉरी म्हणतो. खरं म्हणताय ना, का फक्त मी म्हणाले म्हणून बोलताय? ती मात्र गाल फुगवून बोलत होती. हो अगदी खरं.
त्याला मात्र हसू आवरत नव्हतं. मग आता का हसताय? अगं बाई, खरंच सॉरी. मला आला होता राग, पण मग तू मनवायला आल्यावर गेला होता लगेच. म्हणलं चला थोडी गंमत करूया तुझी. काय? तुम्हाला माझी गंमत करावीशी वाटते? जा बाबा, मी नाही बोलणार तुमच्याशी. आता ना मला तुमचा खूप राग आलाय. ऐक ना बच्चा, हा राग मला माहितीये कसा काढायचा ते. तो एकदम रोमॅन्टिक आवाजात तिला म्हणतो. काय? चिल बेबी, आता जेवण करून घेऊ, माझ्या पोटात पण कावळे ओरडायला लागले. ओके, पण मला परत सॉरी म्हणा, मगच मी येईन. तसा तो पुन्हा कान पकडून सॉरी म्हणतो. <laughs> ठीक आहे चला, ती खुश होऊन म्हणते. मस्त नॉनव्हेजचा बेत आहे, चला जेवण करूयात. तो हाताने तिला जेवण भरवतो. तिला ओशाळल्यागत होत होतं, पण तो ऐकतच नसतो. ते दोघंही जेवण करून नंतर येऊन सगळ्यांमध्ये मिक्स होतात. नंतर त्यात काही मुलांना विकी, नील, सूरज, सचिन यांना वाघ्या एक एक वाट्या देऊन गोल गोल फिरवतो. त्यांच्यासोबत मस्ती करतो, थोडा कलर लावतो. विकीला त्यांचा खूप राग येतो, पण मधुराला मात्र खूप गंमत वाटते. ती मनमोकळेपणाने पोट धरून हसत असते. विकीचं शूट काढत असते. तिला तसं पाहून तो पण त्यात भाग घेतो, आपला सगळा राग सोडून. मुरळीसोबत पण मस्ती मजाकमध्ये डान्स करतो. बाबा उठून विकीच्या डोक्यावर फिरवून त्यांना पैसे देतात. पहाटे लंगर तुटल्यावर सगळे झोपायला जातात. मधुरा मात्र तिथलं आवरून मग थोड्या वेळाने झोपायला जाते. विकी आधीच पालथा वाकडा तिकडा झोपलेला असतो. त्याला असं बघून त्याचं रात्रीचं वागणं आठवतं आणि तिच्या ओठावर हळूच हसू येतं. ती तिथेच त्याच्या शेजारी पडते. तो झोपेतच तिच्या पोटावर हात टाकतो. ती खूप ट्राय करते तो काढायचा, पण निघत नाही. मग ती तशीच अवघडून झोपी जाते. विक्रांतला आधी जाग येते. तो तिच्या निरागस रूपाकडे बघत असतो. त्याचा हात निघाल्यामुळे आता ती कूस बदलून झोपी जाते. काही केस तिच्या चेहऱ्यावर आलेले असतात. त्याला तिचे केस खूप आवडायचे. तो थोड्या वेळाने भानावर येतो. तिचे केस बाजूला करतो आणि तिच्या डोक्यावर किस करून बाहेर निघून जातो. संध्याकाळी निघायची तयारी सुरू असते. मधुरा जाताना सगळ्यांच्या पाया पडते. आईंना जास्तीच अभिमान वाटत होता तिचा. सगळे तिचं कौतुक करत होते म्हणून. इकडे मधुरा आणि नीलमध्ये पुढे कोण बसणार यावरून भांडण चालू असतं. नीलदा, मी लहान आहे ना, मला बसू देत ना. मी तेच म्हणतोय, तू लहान आहेस त्यामुळे तू मागे बस. नीलदा, मला मागे बोर होतं, झोप येते, प्लीज बसू देत ना. No means no Madhura. How rude you are नीलदा. बघून घेईन मी, अपना टाइम आएगा. असं म्हणून ती रागाने एकदम मागच्या सीटवर जाऊन बसते.
चला निघायचं मधुरा? विक्रांत म्हणतो. ते काय मागे बसलीये, नील म्हणतो. विक्रांतलाही वाटत असतं की तिने त्याच्या शेजारी बसावं, पण मन मारून तो नीलला खडूसवाली स्माईल देतो आणि ड्राईव्ह करू लागतो. मागे मधुरा, मध्ये आई बाबा आणि पुढे विक्रांत ड्राईव्ह करत असतो. त्याच्या बाजूला नील असतो. नील त्याच्या आवडीची गाणी वाजवत असतो. ते ऐकून बोर होऊन मधुरा झोपी जाते. थोड्या वेळात इतकी शांतता कशी म्हणून सगळे मागे वळून बघतात तर ती पाय पोटात घेऊन झोपलेली असते. तसा विक्रांत पटकन गाडी बाजूला घेतो आणि तिला हात लावून ताप आहे का हे चेक करतो. त्याला टेन्शन येऊ लागतं, ही अशी कशी काय झोपून गेली म्हणून. त्याच्या हाताच्या स्पर्शाने ती दचकून जागी होते. अहो काय झालं, आलं का आपलं घर? येताना तर खूप वेळ लागला होता, आता लगेच आलं, असं म्हणत ती उठते आणि डोळे चोळत बोलू लागते. तर लगेच सगळेजण मोठ्याने हसू लागतात. बच्चा अजून खूप वेळ आहे पोहोचायला, 5 तास आहेत. तू का झोपलीस हे बघायला थांबवलीये कार. मी सांगितलं होतं नीलदाला की मला मागे झोप येते म्हणून, तरी त्यांनी माझं ऐकलं नाही. ती खूप इनोसंटपणे नीलची विकीजवळ तक्रार करत होती. तसे बाबा हसू आवरत नीलला खोटं खोटं रागावतात. नील, आता तू मागे बस, तिला पुढे बसू दे. पण बाबा मला मागे बोर होतं. बरं मग मी मागे जातो, तू आईजवळ बस. That's better. ती वाकडं तोंड दाखवून पुढे विक्रांतच्या बाजूला जाऊन बसते आणि तिचं फेवरेट गाणं वाजवते. मला वाटलंच होतं ही परत असले गळे फाडू गाणी लावेल म्हणून, त्यामुळे मी आधीच कापसाचे बोळे आणलेत, आई म्हणतात आणि कानात कापसाचे बोळे घालून झोपी जातात. बाबा पण मागे निवांत झोपतात. नील कानात हेडफोन घालून त्याची गाणी ऐकत बसतो. आता फक्त विक्रांत आणि मधुराच असतात. मग मॅडम, आवडलं का आमचं म्हणजे आपलं गाव? हो मस्त आहे. आपण पुढच्या वेळी ना हुरडा खायला येऊयात, मला खूप आवडतो. अजून काय काय आवडतं तुला? डान्स करायला आवडतो, टीव्ही पाहायला, बुक्स वाचायला, फिरायला पण खूप आवडतं. हिस्टॉरिकल प्लेसेस जास्त आवडतात मला. आपण हम्पी हॉस्पिटल पाहायला जाऊयात, खूप छान आहे असं ऐकलंय. अजून सगळंच आवडतं. हो का? ट्रेकिंग आवडते का तुला? आवडते, पण जास्त नाही. फक्त गड किल्ल्यावर जायला आवडतं, बाकीच्या ठिकाणी नाही आवडत. का? अहो मला लगेच दम लागतो. अच्छा. ए तुझी एक्झाम झाली ना, मग रिझल्ट का नाही लागला अजून? ती जीभ चावत काहीच बोलत नाही. अगं बोल की. काय बोलू? अगं रिझल्ट लागला का? हो म्हणजे लागला तसा. मग किती मार्क्स मिळाले?
65%. Wow, congratulations. मग पार्टी कधी देणार? देईन, पण एक प्रॉब्लेम आहे. कसला? 65% प्लस एक 80 KT आहे. काय? हो, म्हणजे मी एका सब्जेक्टमध्ये फेल झाली आहे. कोणत्या? Business law. What? तू एका वकिलाची बायको आहेस आणि लॉमध्ये फेल झाली आहेस? असं कसं चालेल बच्चा? अहो, असं कुठे लिहिलंय की वकिलाच्या बायकोला लॉ परफेक्ट यावंच म्हणून? जाम कटकट आहे ते लॉ म्हणजे. ॲक्ट, सेक्शन्स, अंडर सेक्शन्स, कोणता लॉ कधी लागला, कसा लागला, काय कारण, किती ते किचकटपणा. मला आधीच नव्हतं आवडत आणि म्हणलं काठावर तरी पास होईल, तर सब्जेक्टच गेला. आता परत ते सगळं रटाळवाणं, परत लॉ वाचावा लागणार. शी! तो डोळे फाडून कसनुसा चेहरा करून तिच्याकडे पाहत होता. अहो, असे काय पाहताय? माहितीये तुम्ही वकील आहात, पण नाही येत मला, तर काय करू मी? अब बच्चे की जान लोगे क्या? तो अवाक होऊन तिचं सगळं ऐकत होता. यावर हसावं की रडावं हेच त्याला कळत नव्हतं. कसा बसा स्वतःला सावरून तो म्हटला, मी शिकवलं तर चालेल तुला? वाव, तुम्ही मला शिकवणार? मजा येईल. प्राजू म्हणतच होती तुझ्या वकिलाकडून शिकून यायला काय झालं होतं म्हणून. बोलता बोलता ती जीभ चावते. भारीच आहात तुम्ही दोघी जणी. मी शिकवेन, पण मस्ती नाही चालणार मला. ओके, प्रॉमिस? हो, प्रॉमिस. बरं, तुला कुठे कुठे फिरायला जायला आवडेल? तो तिच्या आवडी जाणून घेत होता. ती मात्र भाबडेपणाने सगळं सांगत होती. मला ना बाली बघायचंय, खूप सुंदर आणि नयनरम्य आहे. तिथला समुद्र तर क्लीन आहेच खूप, आणि तिथे खास कपलसाठी वुडन हाऊस आहेत पाण्यात, तिथे एकदा तरी जायचंय मला. परत हम्पी हॉस्पेट, माउंट आबू, राजस्थान, उटी, कुर्ग आणि गोव्याला पण जायचंय. तिथे जाऊन मस्त टल्ली होऊन नाचायचंय. बीचवर नवऱ्याचा हात धरून चालायचंय. त्या रेतीमध्ये हार्ट शेपमध्ये दोघांची नावं लिहायची आहेत. क्रूजवर जाऊन मस्ती करायची आहे. तुमच्यासोबत लेट नाईट पबमध्ये जायचंय. माझ्या काही फ्रेंड्स गेल्या होत्या आणि मी ठरवलं होतं की मी जाईन तर माझ्या नवऱ्यासोबतच. तो प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे बघत होता. काय म्हणालीस? आणि का म्हणून तुला त्याच्यासोबतच जायचं होतं? अहो, असं नका ना पाहू, पुढे बघा, मी सांगते तुम्हाला. म्हणजे मला जास्त झाली तर उचलायला आणि सांभाळायला कोणी हक्काचं पाहिजे ना, म्हणून हा आग्रह. हो का? नक्कीच जाऊयात आपण. I promise, तुझं प्रत्येक स्वप्न मी पूर्ण करेन. तशी ती मान खिडकीकडे वळून गालात हसू लागते. थोडा वेळ गाडीत शांतता असते. मधुरा, चहा पिऊयात? हो, चला. एका ठिकाणी चहा पिऊन बाहेरच हॉटेलमध्ये जेवण करून ते घरी रात्री उशिरा येतात. आता परत मधुरा सोफ्यावर झोपायला जाते. मधुरा, बोलावलं? ऐक ना, आपण मित्र तर नक्कीच बनू शकतो ना?
तू सोफ्यावर नको झोपूस प्लीज. आपण दोघंही बेडवर झोपूयात, प्लीज ट्रस्ट मी. ठीक आहे, चालेल. आता तसं पण माझ्याकडे माझं ब्लँकेट आहे. बरं मॅडम. दोघंही बेडवर झोपी जातात. लग्नाच्या दगदगीमुळे दोघांनाही लगेच झोप लागते.